पुन्हा एकदा चार पाच दिवसापासून मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनासाठी, मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरुवात केलेलं आहे. खरं तर मी मागे पण मनोज जरांगे पाटलांच्या ह्या कार्याबद्दल त्यांचं बऱ्याच वेळेस कौतुक पण केलेलं आहे. विषय महत्त्वाचा असा आहे की मनोज जरांगे पाटलांना त्यांच्या शक्तीची, त्यांच्या ताकदीची आणि त्यांच्या सामर्थ्याची जाणीव होणं काळाची गरज आहे. मनोज जरांगे फॅक्टर महाराष्ट्रातल्या अर्ध्या मराठवाड्यातल्या बीजेपी सुपडासाफ करू शकतो. याचा अर्थ मनोज जरांगे हा फॅक्टर महाराष्ट्रातील बीजेपी आणि शिंदे फडणवीसांचं सरकार उद्ध्वस्त करू शकतो, इतकी ताकद मनोज जरांगे पाटील फॅक्टरमध्ये आहे. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील आपली ताकद उपोषण आणि आंदोलनाच्या माध्यमातून वाया घालवत आहेत. उपोषण न करता मनोज जरांगे पाटलांनी खरं तर येणाऱ्या विधानसभेची मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करून राज्याची सूत्र हातात घेणं काळाची गरज आहे. देशामध्ये संसदीय लोकशाही आहे. संसदीय लोकशाहीमधील सगळीच प्रश्न ही आंदोलन आणि उपोषणातून सुटत नाहीत. त्यासाठी संसदीय प्रणालीचा सुद्धा उपयोग करावा लागतो. जोपर्यंत तुम्ही तुमची लोक विधिमंडळामध्ये पाठवणार नाही, कायदेमंडळामध्ये पाठवणार नाही, तोपर्यंत तुमच्या प्रश्न सुटणार नाहीत. आत्ताच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे फॅक्टर नी मोठ्या मोठ्या खासदारांना पाणी प्यायला घरी पाठवून दिलेलं आहे. त्यांच्या जालन्याचेच खासदार दानवे, रावसाहेब दानवे यांना पंधरा वर्षापासून कोणी हरवू शकत नव्हतं, त्या दानवेंना त्यांनी घरं पाठवलेलं आहे. ही मराठा समाजाची जी ताकद आहे, ही ताकद म्हणजेच मनोज जरांगे यांची ताकद आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आपली ताकद आता उपोषण आणि आमरण उपोषण करून वाया न घालवता राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या विधानसभा लढवण्यासाठी ही ताकद खर्च करण्याची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही राज्यातल्या सगळ्या जागा लढवून तुमचे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये पाठवणार नाही, तोपर्यंत तुमच्या प्रश्नांना वाचा फुटणार नाही. तुमचा उद्या घात जरी झाला तरी इथल्या राज्यकर्त्यांना फार मोठा फरक पडणार नाही, पण ज्या समाजासाठी तुम्ही लढताय तो समाज नक्कीच उघड्यावर पडेल.
विनायक मेटे यांच्या निधनाने तो उघड्यावर पडलाच होता. त्याला तुम्ही मायेची आणि बापाची सावली दिलेली आहे, त्याला उघड्यावर पाडू नका. तुम्ही उपोषणाचा मार्ग सोडून द्या आणि संसदेमध्ये जाण्याचा मार्ग आता तर आपल्या हातातून गेलेला आहे. तसे तुमच्या विचाराचे बरेचसे संसद तुम्ही लोकसभेमध्ये पाठवलेली आहेत महाराष्ट्रातून. आता समोर आपल्या विधानसभा आहे, ती काबीज करा. पुन्हा तुम्हाला उपोषण करण्याची गरज पडणार नाही. उपोषणाने सगळे प्रश्न सुटणार नाहीत जोपर्यंत तुम्ही राजकीय सत्ता हातात घेणार नाही. आणि तुम्ही उपोषण करावं आणि उपोषण करूनच मरावं ही इथल्या राज्यकर्त्यांची प्रमाणिक इच्छा आहे, तुम्हाला उपोषणातच मारणे. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या लोकांचं काहीतरी भलं करायचे असेल तर उपोषणाचा मार्ग सोडा आणि विधिमंडळाचा मार्ग धरा. तोच एकमेव मार्ग आहे जो तुमच्या लोकांचं कल्याण करू शकतो. आणि त्यासाठी गरज होती ती एका नैतिक, प्रामाणिक, धाडसी आणि कर्तृत्ववान व्यक्तीची, जो तुमच्यातून तयार झालेला आहे. आणि असा कर्तृत्ववान, धाडसी, नीतिमान व्यक्ती समाजासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पण असा व्यक्ती जर उपोषणामुळे उपोषणामुळे त्याच्या शरीराची हानी होत असेल, त्याच्या जीवितहानीचा उद्या धोका निर्माण होत असेल, तर तो धोका टाळणं अतिशय गरजेचं आहे आणि तो धोका आपण सहजासहजी टाळू शकतो. येणाऱ्या विधानसभांवर तुम्ही लक्ष केंद्रित करा. उपोषणाचा मार्ग आता सोडा, कारण उपोषणाने तुमचा प्रश्न आता सुटणार नाही. तुमचा प्रश्न जर तुम्हाला सोडायचा असेल तर देशा राज्याच्या विधिमंडळामध्ये तुमची लोक बहुमतानी पाठवा आणि राज्य केंद्र सरकारला केंद्र सरकारला मराठा आरक्षणासंदर्भातला कायदा करण्यासाठी मजबूर करा. विधिमंडळामध्ये जाऊन आंतरवली सराटीमध्ये उपोषण करून हा प्रश्न आता सुटणार नाही. उलट उलट हा प्रश्न निकाली काढण्यासाठी ज्या पद्धतीनं विनायक मेटेंचा घात करण्यात आला तशा पद्धतीने तुमचा घात होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सावध व्हा. राज्यकर्त्यांच्या लबाड लबाड लांडग्यांना बळी पडू नका, नाहीतर ते तुमचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाहीत. जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.